तर आत्ता जो मेन प्रॉब्लेम वाढत आहे आपल्याला की बाबा थ्रिप्स वाढत आहे, माइट्स वाढत आहे, आळी वाढत आहे आपल्याला, आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा जो वाढता प्रॉब्लेम आहे तो म्हणजे विल्टिंगचा प्रॉब्लेम आहे, ज्यामध्ये फ्युझेरियम विल्ट असू दे, बुरशी असू दे, बॅक्टेरिया विल्ट असू दे, ह्या सगळ्याला सोल्युशन काय आहे बाबा की आपण काळाच्या वेगानं स्पीडनं धावत आहे आणि या धावत्या स्पीडमध्ये कुठं तर आपल्याला लाईफ टाईम लॉंग म्हणजे सस्टेनेबिलिटी राहिली पाहिजे आपल्याला, म्हणजे हे सातत्यपूर्ण परत कंटिन्यू करत राहिलं पाहिजे आपण. तर ह्यासाठी काय करायचं आहे आपण, तर शेतकरी मित्रांनो तोच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित Borgave, Borgave Technology आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्ही टायटल वाचलाय की बाबा सोलरायझेशन, बाबा जमिनीचं सोलरायझेशन कसं करायचं आहे किंवा ह्या टेक्निक वापरून आपण जमिनीमधले सगळे तुमचे जे काही आहेत, तुमचे बुरशी आहेत वेगवेगळे, जे काही नको आहेत, जे नको शत्रू जे काही आहेत आपले, त्या शत्रूंना सगळ्या मारून टाकायचं काम आपण ह्या माध्यमातून करतो. ते कसं करायचं, काय प्रॅक्टिस करायचं हे बघणार आहे आपण. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जे कोणी फेसबुक पेजवर वगैरे असेल त्यांनी फेसबुक एक लाईक करा, जेणेकरून महाराष्ट्रातलाच नाही तर संपूर्ण भारतातला सामान्यातला सामान्य तरुण शेतकरी आपला कृषी उद्योग झाला पाहिजे, यासाठी आपण जे काही काम करतो ते काम तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आता बघत आहे हा प्रोटेक्टेड कन्सेप्ट आहे, इथं वेगवेगळ्या प्रकारे भाजीपाला केला जातो आणि हे पॉलिहाऊस आहे. मग काय होतं शेतकरी मित्रांनो की कंटिन्यू आपण एकाच ठिकाणी जे भाजीपाला कंटिन्यू घेऊन घेऊन किंवा हे घेऊन वेगवेगळ्या नॅचरली काही बुरशी तयार होत असतात, काही बॅक्टेरिया तयार होत असतात, काही कीड तयार होतात, थ्रिप्स असू दे, माइट्स असू दे किंवा अळी असू देत, हे वेगवेगळे ह्याचे सुप्त अवस्था म्हणजे ही लाईफ सायकल असते. अंडी, अंडीतनं आळी बाहेर येणार, आळीतनं फुलपाखरू होणार आणि परत त्या अंडी घालणार आणि सुप्त अवस्था, असे वेगवेगळे जे काही अवस्था असतात. किंवा तसंच बुरशीची सुद्धा की सुप्त अवस्था परत ॲक्टिव्ह त्याला फेवरेबल क्लायमेट झाले की ते आपल्या झाडावर परत अटॅक करत असतात. तर हे सगळं ह्या कन्सेप्टमध्ये कसं त्यांना मारून टाकायचं एकाच वेळेला, तर ह्यासाठी हे सॉईल सोलरायझेशन केलं जातं शेतकरी मित्रांनो. तर ह्यामध्ये काय केलं जातं की ज्या वेळेला आपलं क्रॉप रोटेशनमध्ये वर्षा एक दोन वर्षाचा आपण क्रॉप घेतलोय, भाजीपाला घेतलोय, तर मिनिमम वर्षात एकदा शेतकरी मित्रांनो करायलाच पाहिजे. हा हा एक ते दीड महिना कन्सेप्ट आहे. ह्यामध्ये काय करायचं आपण की सुरुवातीला आपण आडवी उभी नांगरट करून घ्यायची आहे. जेवढी खोल नांगरट करू तेवढं चांगलं आहे, म्हणजे जमिनीमध्ये जे काही तुमचे भुंगरे असतील, अंडी असतील, सुप्तावस्थेत जे काही पडलेलं आहे ते सगळं वर येऊन जाईल. एकदा हे सगळं झालं आपल्याला तर त्यामध्ये काय करायचं शेतकरी मित्रांनो की हे शक्यतो जास्तीत जास्त आपण एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त करत जावा, जेणेकरून टेम्परेचर जास्त असतं, जेवढं जास्त टेम्परेचर तेवढं सॉईल सोलरायझेशन खूप चांगलं होत असतं. त्यामध्ये काय करायचं आपल्याला की पूर्णपणे नांगरून घ्यायचं आहे सगळं. नांगरून घेतल्यानंतर हा व्हाईट पेपर मिळतो शेतकरी मित्रांनो मार्केटमध्ये, सहसा कुठेही तुम्हाला अवेलेबल होऊ शकतो. अशा पद्धतीचा व्हाईट पेपर घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता की नांगरून परत त्याच्यावर रोटर मारलेला आहे आणि रोटर मारून एकदा पाणी सोडायचं आहे. जनरली तुम्ही आता तुमच्या बघा मग कितीची मोटर आहे बघा, जनरली आपल्याला एक ते दोन तास ह्याला नॉर्मल घात येईल एवढं पाणी सोडायचं आहे ह्यामध्ये. आणि एकदा घात आलं, पाणी सोडलं तर पूर्णपणे हा पेपर झाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण एक महिना हा पेपर झाकून ठेवला तर ह्यामध्ये टेम्परेचर खूप मोठ्या प्रमाणात टेम्परेचर होते, खूप चांगली ऊब तयार होते आणि ह्या टेम्परेचरमुळं तुमच्या जमिनीमध्ये जे काही आहे जवळपास शेतकरी मित्रांनो तुम्हाला पटणार नाही पंच्याहत्तर डिग्री सेल्सिअस ह्यामध्ये टेम्परेचर तयार होत असतो, ऊब तयार होत असते. जसे की पाऊस पडल्यानंतर परत एकदा पाऊस पडला आणि परत दुसऱ्या दिवशी ऊन पडला तर आपल्याला जसं घामाच्या धारा व्हायला लागतात. आता इथं मी उभारलोय पण पूर्ण माझं अंग भिजलेलं आहे. तर कशामुळं, तर हे नॅचरली म्हणजे तव्यावर ज्यावेळेला पाणी मारतो आपण शिंपडतो त्यावेळेला जसे ऊब तयार होतात तर त्या ऊबसारखं ही टेक्नॉलॉजी आहे. तर ह्यामध्ये अशी टेक्नॉलॉजी वापरलो आपण तर शेतकरी मित्रांनो सगळं सॉईल सोल्युशन होऊन जातं, तुमचं काही सुद्धा राहत नाही. ह्यामध्ये तुम्ही मी गॅरंटी देऊन सांगतो तुम्हाला एक रुपयाचं औषध लागणार नाही. ह्याला लईतले शेतकरी मित्रांनो तुम्हाला पाच ते दहा हजार रुपये खर्च आहे, ह्या पेपरचा खर्च आहे, हा पेपर आपण परती वापरू शकतो. पण तुमचा एवढा फायदा होणार शेतकरी मित्रांनो की तुम्हाला वर्षभरात एकही कुठलं बुरशीनाशक सोडायला लागणार नाही जमिनीमध्ये, एकही बॅक्टेरिया वापरायला लागणार नाही आणि एकही कीटकनाशक पण सोडायला लागणार नाही. सगळं सॉईल डिसइन्फेक्शन होईल, चांगली सॉईल तुम्हाला मिळेल, हेल्दी सॉईल मिळेल, ज्यामुळं परत आपल्याला जे काही हे करायचं आहे, न्यू प्लांटेशन करायचं आहे, न्यू हे करायचं आहे, त्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे सॉईल होऊ शकतं. तुम्ही ह्याच्या आधी ही कन्सेप्ट केली असली तर नक्की सांगा आणि कोण केले नसतील तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा शेतकरी मित्रांनो. कारण का ह्या ज्या काही सोप्या सोप्या गोष्टी आहेत आपल्याला महाग गोष्टी, आज एखादं औषध सांगायला आम्हाला खूप सोपं आहे की बाबा हे औषध तुम्ही मारा, फवारणी करा, हे करा, पण ह्या औषधाच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो जमीन आपण आणि जरा परत खराब करत चाललोय. आणि ह्या काही ज्या नॅचरल गोष्टी आहेत ह्यामध्ये वेळ जातो आपल्याला, एक महिना जाईल आपला, दोन महिना जाईल, पण हे वेळ गेलं तर चालतंय, पण हे लाईफ टाईम आहे आपल्याला सस्टेनेबल ह्या गोष्टी होणार आहेत. तर आज हे रिजवान सीड्सच्या मी रिसर्च स्टेशनवर होतो आणि रिजवान सीड्सनं ह्या प्रॅक्टिकल हे प्रॅक्टिकली ह्या गोष्टी करत असतात. तर तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला कसं वाटलं ते नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.